वळूयात पुढच्या बातमीकडे. हाऊसबोट आली मात्र रस्त्यांचं काय करावं असा प्रश्न निर्माण झालाय. मंत्री महोदयांना आमच्या समस्या जाणून घ्यायला वेळच नाहीये. हाऊसबोट असलेल्या राई ग्रामस्थांनी हा संताप व्यक्त केलाय. कोकण विकासाकडे वाटचाल करतोय. कोकणामध्ये यायला पर्यटक उत्सुक असतात, कारण निसर्गरम्य असं कोकण ज्याची ओढ प्रत्येकाला असते. ज्यामध्ये रत्नागिरीतल्या राई गावामध्ये हाऊसबोट प्रकल्प आलाय, ज्याचं लोकार्पण स्वतः उदय सामंत यांनी केलेलं आहे. पण त्याच राई गावामध्ये रस्त्याची दुरवस्था आणि ग्रामस्थ मूलभूत गरजांपासून वंचित आहेत. मंत्री महोदय लोकार्पणाला आले आणि निघून गेले. निवेदन स्वीकारायला किंवा फूल द्यायला ही त्यांना वेळ नव्हता असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. रस्त्यांची अवस्था इतकी बिकट आहे जिथे चालणंही कठीण झालंय. जवळ चांगलं रुग्णालय नाही, अशा एक नव्हे अनेक समस्या राही गावकरी सहन करतायत. त्यांच्या जवळ बातचीत केलेली आहे आपले रत्नागिरीचे प्रतिनिधी प्रज्ञा करजवकर यांनी, पाहूयात.
काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, त्या ग्रामस्थांशी आपण बातचीत करूया. अ, जिथे स्थानिक ग्रामस्थ आहेत, काय सांगाल? अ, रस्त्याची दुरावस्था आहे, वर्षानुवर्ष हाच मुद्दा सारखा उपस्थित केला जातो, अनेक निवेदनं ग्रामस्थांच्या वतीनं दिली जातात, मात्र त्या निवेदनाचं काही होतं का? पाठपुरावा केला जातो का?
काही होत काही पाठपुरावा केला जात नाही. फक्त आश्वासन ते फक्त देतात की आम्ही हा रस्ता करतो. एक आपल्या राई गावामध्ये सुद्धा पाणी प्रश्न उद् अत्यंत उद्भवतो आहे. आणखी जी आता योजना आलेली आहे जलमिशनची, तीसुद्धा अजून तात् पूर्ण झालेली नाही, तीसुद्धा अर्धवट झालेली आहे.
ते टाकी बिकी बांधलेली आहे, पूर्ण झालेली नाही,
ती पूर्ण व्हावी अशी आम्ही बरीचशी वेळ निवेदन त्यांच्याकडे दिलेले आहे, तरीसुद्धा अजून त्याचा काही पाठपुरावा होत नाही. हा रस्ते सुद्धा एकदम खराब झालेले आहेत. त्यांच्या रस्त्यावरसुद्धा त्यांचं काय दुर्लक्ष होत आहे.
जे पाहायला गेलं तर अ, मंत्री उदय सामंत इथे येऊन गेले, किती मिनिटांसाठी आले आणि त्या मिनिटांच्या भाषणात या अ, ग्रामस्थांसाठी काही आश्वासनं देऊन गेलेली आहेत का, का विकासासंदर्भात या गावच्या?
काही त्यांनी भाष्य या विकासासंदर्भात काही त्यांनी भाषणं केलेलं नाही.
कुठली चर्चा कुठलीही चर्चा झालेली आहे
फक्त जे आता पर्यटनचा जो काय कार्यक्रम झाला त्या संदर्भात त्यांनी भाष्य केलं, बाकी विकास कामासंदर्भात काही त्यांनी भाष्य केलेलं नाही.
नाही. ती गाडी त्यांची निघाली तेव्हा निवेदन दिलं तर त्यांना आमचे पुष्पगुच्छ देताना सुद्धा त्यांना एवढी घाई होती की आम्हाला कुठलीच काय बोलता आलं नाही.
जी.
त्याच्यामुळे मी त्यांना स्वतःहून गाडीत जाऊन त्यांना हे निवेदन दिलं आहे. तर त्यांनी त्या रस्त्याबद्दल आम्ही जे निवेदन दिलं आहे लाईटी संदर्भात आणि रस्त्याबद्दल की पाण्यासंदर्भात, ते त्यांनी पूर्ण करावं.
जी. हम्म.
मॅडम, रस्त्याची तर एवढी दुरवस्था आहे की <clears throat> मला वाटतं हे आज आजचाच प्रश्न नाही हा हा बऱ्याच वर्षापासूनचा प्रश्न आहे.
मुंबई गेला आहे,
इथे कोणी रस्ता चांगला करत नाही किंवा रस्त्याकडे कोणी लक्ष देत नाही. जाकादीवरून जर आम्हाला राईला यायचं झालं तर रिक्षावाले सांगतात कुठे राईला जायचं, आम्ही येणार नाही. का? तर रस्ता खराब आहे.
खराब आहे.
तर अशी परिस्थिती आहे, जर आजारी माणूस नेलात ना तर तो जास्त आजारी पडेल, एवढे त्या रिक्षातून नेल्यानंतर त्या आजारी माणसाची अवस्था होईल, अशी रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे.
सर सर रस्ता आहे.
आणि रस्ता रस्त्याचं काम काही अंशी केलं जातं, पण अशा प्रकारचं केलं जातं काम की ते महिन्याभरात ती रेती वरची वा खडी आहे ना ती अशी वा निघून जाते.
खडी खडी निघून जाते.
म्हणजे असं निकृष्ट दर्जाचं काम केलं जातं. इकडे कोणचा कोणाचाही लक्ष नाही, असा दुर्लक्षित आमचा राई गाव आहे, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
राई गावाला गेले वीस वर्ष चांगल्या रस्त्याची प्रतीक्षा आहे. प्रकल्प आलाय, आनंदच आहे, पण रस्ते नीट नाहीत, मग पर्यटक येणार कसे हाही सवाल उपस्थित होतोय. रोजगाराचाही प्रश्न ऐरणीवरती आहे. लोकार्पण कार्यक्रमामध्ये असो आणि इतर वेळी ग्रामस्थांकडून निवेदन देऊनही फक्त वीस वर्ष आश्वासनांचं पाऊस पडलेलं पाहायला मिळत आहे.
आता कसं त्यांनी सुद्धा परवाच्या मीटिंग मध्ये म्हणजे सभेमध्ये एक तर स्थानिक माणसाला कोणाला बोलायला चान्स नाही दिला. का असतं इथल्या व्यथा कोण मांडणार?
अच्छा, नाही दिला, त्याच्यासाठीच नाही दिला ना.
म्हणजे कसं असतं पॉलिटिक्स कसं आहे बघा, पंधरा मिनिटात तो कार्यक्रम आटपला.
त्या व्यथा मांडतील म्हणून दिला नाही चान्स.
हा द्यायला पाहिजे ना, खरं द्यायला पाहिजे.
त्यांचं नियोजित असतं ते. आम्हाला वेळ नाही, आम्हाला वेळ नाही, वेळ नाही.
तेच ना, हे काय असं एक तर लेट आले, एक तर लेट आले,
मंत्री येतात, झालं काय, दोन मिनिटं बोलले, दिलगिरी व्यक्त केली की चालले.
तसं
झालं संपलं विषय.
पण
तसंच झालं.
असंच झालं.
बाकीचा समस्या ना इकडे तोडगा कोण देणार?
स्थानिक माणसाला द्यायला पाहिजे.
त्याच्यासाठी आम्ही संपूर्ण पंचकृषी, ह्या पूर्ण पंचकृषीला आम्ही एकत्र करणार, एवढ्या आमच्यामध्ये नक्की धमक आहे आणि आम्ही दाखवून देणार रोडवरती.
बरोबर आहे.
मी काय म्हणतो आता बोट
आम्हाला कुठे चक्काजाम करायचा आहे हे पण आम्हाला माहिती आहे, ते आम्ही करणार. प्रत्येक वेळा जेव्हा निवडणूक येते, मग कोणी असू दे, मी इथे पक्षाचा उल्लेख करत नाहीये, एक ग्रामस्थ म्हणून मी आज इथे बोलत आहे आणि एक भूमिपुत्र म्हणून. पण मला एवढंच सांगायचं आहे की कोणी कोणत्याही पदावर आहे तर त्याचा या ग्रामस्थांसाठी जर फायदा होणार असेल तर त्यांना आम्ही खरोखरच त्यांचा सत्कार तर आम्ही करतच असतो, आणखी जोरात करू. पण माझी एक कळकळीची विनंती आहे त्यांना की हे असे चांगले प्रकल्प, आज हा निसर्ग रम्य असा हा कोकण आणि या कोकणामध्ये हे हा हाऊसबोट प्रकल्प खरोखरच शासनाने केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
जी
येथील आमच्या लोकांसाठी तो रोजगार निर्मिती होऊ शकते.
जी
परंतु मला एकच सांगायचं आहे की जर हा रस्ता व्यवस्थित नसेल तर त्या हाऊसबोटचा काही उपयोग होणार नाही.
मुळात जी आता आमदार महोदयाने हाऊसबोटचा प्रकल्प आणलाय खरा, पण त्याचा स्टडी नाही आहे, आज कनेक्टिव्हिटी नाही आहे रोडचं.
जी
असं तू म्हणाले, हा साधारणतः इथून आता नऊ किलोमीटर राई बंदर आहे.
जी
परत तिथे त्याला रिंग रूट आम्ही सजेस्ट केला होता आमदारांना की तो जाकादेवीपर्यंत जाईल असा रोड, म्हणजे तो खाडी किनारा आमचा साधारणतः तीन चार किलोमीटरचा जो एरिया आहे तो बांधला जाईल.
जी हम्म
म्हणजे कुठे ना आज ना उद्या छोटे मोठे रिसॉर्ट वगैरे करायचाच म्हटला कोणाला तर तो चालना मिळेल.
जी जी
पण तसं काही नियोजन नाही, रोडकडे नाही. आता पहिल्यांदा रोड करायला पाहिजे होता, नंतर हे प्रकल्प आणायला पाहिजे होते. आता नुसती बोट ती तशीच जर सडत राहिली तर फायदा काय त्याचा?
बरोबर.
इथे अ, जे राई बंदर हे पुर- फार पुरातन जुनं अ, एक बंदर आहे.
जी
इथे खूप अ, बोटी यायच्या, इथे व्यवहार चालायचे, जा ज्या जलवाहतूक व्हायची पूर्वी, ती जलवाहतूक आता बंद झाली, म्हणजे बंद झाली. जसं आता गडकरी साहेब म्हणाले की मध्ये जलवाहतूक चालू करूया आपण, त्या माध्यमातून तुम्ही हाऊसबोट दिलेली आहे. पण हाऊसबोट देताना सुद्धा जी रस्त्याची कामं होतात ती अर्धी अर्धी होतात, म्हणजे दोनशे मीटर, तीनशे मीटर, मग तो चांगला होतो, पुढचा खराब होतो, पुढचा खराब होतो, परत चांगला खराब होतो.
जी जी
असा सलग रस्ता दिला तर तो एक सलग रस्ता वापरता येईल, परत रिपेअरिंग वर्क ते निघेल, ते एकाच वेळी निघेल.
जी
हे आम्ही सारखी मागणी का करतोय, कारण का इथे आमचा गाव हा राई गाव हा टोकाचा गाव आला पूर्ण.
ठीक
मध्ये जी पाच सहा गावामध्ये आली, मग ना- नारसिंग असेल, बोंडे असेल, त्यांना त्याचा तेवढा फरक बसत नाही. पण आम्ही दरवेळी मागणी करतो, आम्हाला पुढे जाऊन आमच्या शेवटी एंड आहे, समुद्राचा जो एंड आहे स- जो गावाचा पूर्ण, तर आम्हाला त्याचा फ- खूप फरक पडतोय.
जी
नाही, बरोबर आहे तुम्ही आता बोललात ते, कारण का आता परवा मंत्री येणार म्हणून खडी टाकली गेली, ती खडी सुद्धा आता एस टीमुळे पूर्णपणे अशी उखडली गेली. म्हणजे आमच्या छोट्या गाड्या नेताना सुद्धा आता आम्हाला खूप प्रॉब्लेम व्हायला लागला. त्याच्यामुळे रिक्षा जर असेल, आता बंदरामध्ये मोस्टली रिक्षाच आहे, छोट्या गाड्याच आहे.
जी
पेशंट न्यायचा म्हटला म- रत्नागिरीत तरी तो वेळेत आपण या रस्त्यामुळे नेऊ शकत नाही, ही अवस्था आहे.
जी ठीक
त्यामुळे असे म्हणायचे पाहिजे की पेशंटचं काहीतरी रस्त्यात व्हायचं. कारण असंच एक अं, महिनाभरापूर्वी झालं, ॲक्सिडेंट झालं होतं इथे, एस टीने उडवलं होतं आमच्या इथल्या मुलाला, आणि मला जायला तिथे अर्धा तास गेला पोचायला.
हो.
कारण तो जर वेळेत त्याला उपचार मिळाला असता तर आणखी त्याच्यामध्ये फरक पडला असता, लवकर कव्हर झाला असता. म्हणजे अशा काही गोष्टी आहेत, रस्त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतात.
दरम्यान इथल्या शाळकरी मुलांनाही याचा त्रास सहन करावा लागतोय. एस टी आली नाही तर इतक्या उन्हामध्ये पावसाळ्याच्या वेळी चालत घरी जावं लागत आहे.